आपल्या घराचा उंबरा हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि जेव्हा काही असा विशेष दिवस असतो, जसं की आज आहे, आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार तर आहेच आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत देखील आहे. तर अशा शुभदिनी आपण आपला दरवाजाला हळदीने आणि गोमूत्राने लेपन करायचं असतं. त्याचबरोबर गाईच्या तुपाचा वापर करून हळदी आणि कुंकवाने उंबऱ्याच्या मधोमध मी स्वस्तिक काढले आणि दाराच्या दोन्ही बाजूला रांगोळीने, आपण म्हणतो ना लक्ष्मीची पावलं, ती काढून घेतली. त्यांना मी हळद कुंकू अक्षदा वाहिल्या आणि उंबऱ्याचा नमस्कार केला. त्याचबरोबर माझ्या घराचा मेन दरवाजा जो आहे त्या दारावर देखील मी गाईच्या तुपाने आणि हळदी कुंकाने स्वस्तिक काढले. जे रेडीमेड स्वस्तिक मिळतं ते तर मी लावलेलेच आहे, तरी पण हळदी कुंकाने पण काढले. आणि इथे किचनमध्ये ज्या टाईल लावलेल्या आहे गॅसच्या वरती, जिथे आपण स्वयंपाक करतो, तर किचनमध्ये देखील मी तुम्ही बघू शकता टाईलवर अशा पद्धतीने स्वस्तिक काढले, मध्ये 4 बिंदू दिले आणि स्वस्तिकच्या आजूबाजू 2 रेषा देखील ओढायच्या असतात, तर त्या देखील मी इथे ओढून घेतल्या. आणि त्याचबरोबर मी म्हटलं गॅसवरही आपण एक छोटंसं स्वस्तिक काढू, कारण गॅसवरती आपण स्वयंपाक करतो आणि तो आपण खातो, तर गॅसवरही मी छोटंसं स्वस्तिक काढून घेतलं. म्हटलं चला आता देवांची पूजा करूया. तर रोजची देवपूजा करायला मला 1 तास लागतो, कारण की माझ्याकडे बरेच देव आहे. ज्या देवांच्या मूर्ती आहे त्या सगळ्या मूर्तींना मी आंघोळ घालते आणि जी सगळे फोटो आहेत त्यांना फोटोंना पुसून घेते आणि मग त्यांना देवी माता ज्या आहे त्यांना हळद कुंकू अक्षदा, शिवलिंगाला भस्म, त्याचबरोबर महाराजांना, साईबाबांना, गजानन महाराज, बालगोपाल अशा सगळ्या देवांना चंदन, असं सगळं लावत सगळ्या आरत्या वगैरे मंत्र पुष्पांजली म्हणत म्हणत 1 तास माझा कुठे चालला जातो कळतसुद्धा नाही. आणि मी जेव्हाही देवपूजा करायला लागते मी तारक मंत्र लावून देते आणि बऱ्याचदा मी विष्णू सहस्रनाम देखील ऐकते पूजा करत असताना. आणि पूजा केल्यानंतर मन आपलं अगदी प्रसन्न होऊन जातं आणि आपल्या घरातलं वातावरण देखील एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं, खूप फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे रोज आपण सगळ्या महिलांनी सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये देवाची पूजा, आरती, प्रार्थना केली पाहिजे. आणि लहान मुलं घरात असले तर ते मोठ्यांना असं देवपूजा करताना बघता आणि मग त्यांनासुद्धा देवपूजेविषयी आवड निर्माण होती. माझ्या मुलांना अशीच लहानपणापासून देवदेव करायची मी म्हणेल सवय लागलेली आहे. तर मी कुठेही असू आणि ते कुठेही असू, परंतु ते देवाचा नमस्कार केल्याशिवाय, देवाला प्रार्थना केल्याशिवाय घराबाहेर पडत नाही, कारण की ती सवय मी त्यांना अगदी लहानपणापासून लावलेली आहे.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारच्याही तुम्हाला अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघू शकता आज मी चोळी पॅटर्न ब्लाऊज घातलेला आहे. ॲक्च्युली बरीच मागे मागे फॅशन होती, इव्हन आजही बायका बऱ्याच हौशीने चोळी, पूर्वी याला चोळी म्हणायचे, माझ्या सर्व आत्या वगैरे घालायच्या ह्या चोळ्या. तर हाऊस म्हणून आपण ब्लाऊज शिवतो, तसंच मीही हे मला आठवत सुद्धा नाही कधी स्टिच केलंय, परंतु घातला आज फर्स्ट टाइम. म्हणजे 10 वर्षापेक्षा जास्त काळ झाला असणार आहे शिवून ठेवून याला, परंतु घातला आज पहिल्यांदा आहे. कारण ही बघा, ही मी कॉटनची साडी घातली येलो कलरची. आम्ही जेव्हा प्रशांतजी आणि मी हैदराबादला आलो होतो इंटरव्ह्यूला, तेव्हा आम्ही शिल्परामममध्ये गेलो होतो. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर तिथे ना मी 500 रुपयामध्ये 3 साड्या घेतल्या होत्या. आता 500 रुपयामध्ये काय येतं, माझा साडी घेण्याचा वगैरे असा काही प्लॅन नव्हता, पण कधीतरी कॉटनची साडी घालायला छान वाटली म्हणून कॉटनच्या साड्या दिसल्या आणि 500ला 3 होत्या. तर मग मी वेगवेगळे कलर असे छान 3 साड्या घेतल्या, परंतु कधी घालणं नाही झालं. मग म्हटलं चला आता आजपेक्षा अजून शुभ दिवस काय असणार आहे, कारण की आज गुरुपुष्यामृत पण आहे, आज बरीचशी सेवा करायची आहे, म्हणून मी ही साडी घातली. परंतु मी तुम्हाला सांगते माझी फसवणूक कशी करण्यात आली आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला दिसतंय साडीला, हे बघा इथे साडीला, हे बघा इथे साडीला डाग आहे, लांबून दिसत असेल, इथे साडीला असा डाग आहे, डाग रेड कलर लागलेला आहे. आपल्याला बायकांना स्वस्तात वस्तू मिळाल्या की आपल्याला खूप आनंद होतो, तसा मलाही आनंद झाला होता. परंतु मी काय तेव्हा तिथे साड्या ओपन करून बघायला हव्या होत्या, मी काय ओपन करून बघितला नाही, खूप सगळा वेळही नव्हता एवढा, आणि प्रशांतजी होते बरोबर, ते काय एवढे थांबले नसते. तर घडी न उघडता घेतली, तर तिला दुसरा कलर लागलेला आहे इथे. तर ही तर मी पहिली साडी घातली आज, आता बाकीच्या दोघींवरही आहे की काय आता त्या उघडल्यानंतर कळेल. परंतु जास्त दुःख यासाठी होत नाही की चला बुवा 500च्याच होत्या, पण 500 पण तर रुपये होते ना. तर आपण खूप मोठी ऑफर असली की असं भाळून जातो. तर माझी चुकी झाली, मी त्याच वेळेस साड्या उघडून बघायला हव्या होत्या, पण ठीक आहे चला आता घरातची घरात, आता मला आज कुठे जायचं नाही, जरी तो कलर लागलाय तरी मी घालून घेतली. सकाळची तर देवपूजा वगैरे झाली. आणि हो, मला ना बऱ्याच बायका आपण हळद कुंकू असं इथं लावतात टिकली खाली, पण मला नेहमी टिकलीच्या वर लावायला आवडतं, मी नेहमी मोस्टली वरच लावते. आणि टिकलीची माझी जागा चेंज होते, कधी इथे कधी मध्ये कधी अजून वर, वेगवेगळ्या. आणि मला असंच वाटतं की चेंज करत राहायला पाहिजे, कारण खूप सगळ्या मैत्रिणींच्या एकाच जागी टिकली लावून अक्षरशः निशाण होऊन जातं, निशाण. आणि जसं की मी रोज टिकली लावत नाही, तर हळद कुंकू लावते, तर हळद कुंकूच लावलेलं असतं, पण मग ते कदाचित जरा वेळाने मिक्स करून असा वेगळाच कलर तयार होतो. तर एका मैत्रिणीने विचारलं की ताई तू टिकलीच्या तू कपाळावर काय लावते, तर हळद कुंकूच लावलेलं असतं, जे येलोइश होऊन जातं, दोन्हींचं मिश्रण होऊन जातं एकावर एक लावल्यामुळे. तर चला आता थोडेफार फळं वगैरे खाते, उपवास आहे म्हणून. आज प्रशांतजींना डब्यालाही भेंडीची भाजी पोळी दिली आणि नाश्त्यालाही भेंडीची भाजी पोळी दिली. ॲक्च्युली हिरव्या मिरच्या नव्हत्या की मी पोहे उपमा करेल आणि माझा उपवास होता आणि त्यांना बिचाऱ्यांना चालते भाजी पोळी. म्हटलं भाजी पोळी खाल का, तर ते बोलले हो, नाही तर खालून मागवता येतात बुवा मिरच्या. आज गुरुपुष्यामृत आहे, त्याच्यामुळे आज स्वामी सारामृत पण वाचायचं आहे. रोजची पूजा वगैरे, घरातले सगळे कामं काय किरकोळ कामं ते वगैरे करून झाले, व्हिडिओ एडिट करून झाला, अपलोड करून झाला. सव्वासांच्या वेळेस मी जसं कालच म्हटलं की मी सव्वासांच्या वेळेस म्हणजे 4 ते 6 पारायण करत असते, तर म्हणून मी 4 वाजायची वाट बघत होते. 4 वाजले. ॲक्च्युली आज देवीची पण पोथी वगैरे कहाणी ती पण सगळे वाचायची आहे. तर आता मी पहिले स्वामी चरित्र सारामृत वाचून घेणार आहे आणि मग नंतर देवीची कथा वगैरे ते सगळं वाचून घेणार आहे. थोडासा पसारा होता बेडरूममध्ये, तो आवरून घेतला.
तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून घेतली आणि मी गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय वाचणार आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हे देखील वाचणार आहे. ते वाचून झाल्यानंतर मी म्हटलं आता चला आपण ही भांडी वगैरे लावून देऊ. घासलेली भांडी लावायची माझ्या खूप जीवावर येतं, पण प्रशांतजींना मी पानं आणि फुलं आणायला लावले. मग मी विचार केला की ते येईपर्यंत आपण प्रसाद वगैरे बनवून घेऊ, स्वयंपाक वगैरे करून घेऊ, कारण की ते बिचारे थकलेले असतात आणि मग त्यांना भूक लागते. मग म्हटलं स्वयंपाक केलेला राहिला तर त्यांचे ते वाढून जेवून घेतील. म्हणून मी कालही डाळ भात केला होता, गुरुचरित्र ग्रंथाची सांगता होती म्हणून. पण आता उपवास असला की आपण करतोच डाळ भात नाही का, म्हणून मी आता इथे कुकर लावते, डाळ भात भाजी पोळी करू म्हटलं आणि प्रसाद करू. तर तसंच झालं. मी जेव्हा पोथी वगैरे मांडत होते ना, त्यांना खूप भूक लागली होती. जसं की मी त्यांना आज फक्त भेंडीची भाजी आणि पोळी दिली होती, तर त्यांनी मग तसंच केलं. मला विचारलं का गं मी जेवण करू का, म्हटलं हो हो मी पूजा करते, तुम्ही जेवण करून घ्या. तर त्यांनी बिचाऱ्यांनी आल्या आल्या लगेच हात वगैरे धुवून वाढून घेतलं आणि जेवण केलं. म्हणून बरं झालं म्हटलं स्वयंपाक करून ठेवला. मग कसं पूजेला एकदा बसल्यानंतर मग काही आपल्याला टेन्शन नाही येत का बाई गं मला स्वयंपाक करायचा आहे ना, असं करायचं आहे. आणि हे माणसं घरात असले की खूप दडपण येतं. मला तर खूप येतं प्रशांतजी असताना, कारण त्यांना ना सवय येते, असे बोलत असतात कधी कधी चेष्टेने बोलता, पण मग ते नाही आवडत मला. कीर्तन करायला बसली, प्रवचन करायला बसली, त्यांनाही आवडतं, त्यांना खूप छान वाटतं मी देवाचं करते तेव्हा, बोलूनही दाखवता ते. पण जर त्यांचं काही काम अडलं ना मग मात्र ते काहीतरी मला डायलॉग मारल्याशिवाय राहत नाही, म्हणून मला ते नको असतं.
आणि आता मी इथे कुंकुमार्चन करणार आहे, त्यासाठी मी इथे अगरबत्ती लावून घेतली, त्याचबरोबर इथे तुपाचा दिवा लावला आहे, तिथे समई चालू आहे. इथे वाटीमध्ये कुंकू आहे आणि इथे मी प्लेटमध्ये श्रीयंत्र. हे जे दोन बोटं आहे, अंगठा आणि करंगळी शेजारचं बोट, या दोन बोटांनी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करायचं असतं. तर मी 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन करेल आणि नंतर 16 वेळेस म्हणून झाल्यानंतर मग फलश्रुती म्हणणार आहे.
आणि हे बघा, प्रशांतजींनी हा जो देवीला मी पांढऱ्या फुलांचा हार घातलाय ना, प्रशांतजी मला बोलले की तुला केसांना लावायला आणला. म्हटलं नाही नाही, मी तो देवीला घालते. आणि गुलाबाची फुलं खूप छान आणली होती त्यांनी. डिटेल पूजा कशी मांडावी हे मी पहिल्या गुरुवारी शेअर केलं आहे, म्हणून मी ते सगळं शेअर करत नाही बसली. हे बघा, इथे माझं कुंकुमार्चन करून झालं आहे राईट साईडला जो रेड कलरचा पार्ट आहे त्याच्यावरती. आणि अशी मी गुरुवारच्या पूजेची मांडणी केली. जसं की मी म्हटलं, खूप छान फुलं आणले होते त्यांनी, गुलाबाची फुलं होती. ही बघा, मी देवीच्या फोटोला लावलं.
मी अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडली. छान अशी माझी पूजा करून झाली. म्हणजे आजच्या दिवसामध्ये मी ज्या ज्या सेवा ठरवल्या होत्या करायच्या त्या सगळ्या माझ्या करून झाल्या. स्वामी चरित्र सारामृत वाचलं, त्यानंतर कुंकुमार्चन केलं मी श्रीयंत्रावर. 16 वेळेस श्रीसुक्त आणि फलश्रुती एकदाच म्हणायची असती 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून झाल्यानंतर. आणि माझं संस्कृतमध्ये पाठ येतं, मग मी ते संस्कृतमध्येच म्हणते. आणि त्यानंतर मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, ते पण मंत्र मी 16-16 वेळेस म्हटली. आणि बाकी ही देवीची पूजा वगैरे मांडून झाली. तर चला, झाली माझी सगळी पूजा अर्चा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Lakshmi माता तुमच्या सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करो. जय माता लक्ष्मी.